श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती भरभरून कृपा होईल. आत्ताच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला आपल्या मुलांची मुलींची खूप काळजी असते. त्यासाठीच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये काही प्रभावी असे उपाय प्रभावी अशा विशिष्ट तिथींवरती करण्यासाठी आपल्याला सांगितले जातात. त्यातलाच हा एक प्रभावी उपाय आपल्या आपल्या मुलांसाठी आणि मुलींसाठी करायचा आहे. आपल्याला आपल्या मुलांसाठी मुलींसाठी हा जो एक दिवा आहे तर तो दिवा लावायचा आहे. दिवा हा आपल्याला अंधाराकडनं प्रकाशाकडे नेण्याचं काम करत असतो. दिव्यामध्ये जी सकारात्मक लहरी आणि सकारात्मक ऊर्जा असते त्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सर्व असलेला अंधार हा दूर होत असतो. प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळत असतं. अभ्यासात, व्यापारात, व्यवसायात, नोकरीमध्ये त्यांना प्रगती आणि यश मिळत असतं. ज्या काही अडचणी त्यांना येत आहेत, मग लग्नासंबंधित असेल किंवा इतर काही अडचणी येत असेल तर त्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी मदत होत असते. ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात त्यावरती जर आपण हे उपाय केले तर नक्कीच आपल्याला त्याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळत असतो. त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुलांसाठी मुलींसाठी करायचा आहे. आता हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. बघा, आता सध्या एकवीस जून शनिवार या दिवशी असणार आहे योगिनी एकादशी. त्यानंतर असणार आहे सहा जुलैला म्हणजेच रविवार या दिवशी देवशयनी एकादशी, याला आपण आषाढी एकादशी या नावाने देखील ओळखत असतो. आणि त्यानंतर दहा जुलै म्हणजेच वार गुरुवार या दिवशी आलेली आहे गुरुपौर्णिमा. हे जे तीन दिवस आहे खूप महत्त्वाचे दिवस आहे. ह्या दिवसांमध्ये तुम्ही कधीही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तुम्ही उद्या शनिवार आहे, तुम्ही शनिवारी हा उपाय करू शकता योगिनी एकादशीच्या दिवशी किंवा आषाढी एकादशीच्या दिवशी करा किंवा गुरुपौर्णिमेच्या दिवशी करा. याचा तुम्हाला अनुभव हा खूप लवकर येईल. मुलांचे सर्व विघ्न, दोष, अडचणी, संकटे संपून जाईल. मुलांची सोन्यासारखी प्रगती होईल. त्यांना व्यापारात, व्यवसायात, अभ्यासात, नोकरीत पाहिजे तसे यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या मुलांवरती भरभरून कृपा होईल. ज्यावेळेस या पवित्र तिथी असतात त्या पवित्र तिथींवरती पृथ्वी तलावरती जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने जास्त प्रमाणात कार्यरत असते.
आणि त्या तत्वांचा आपल्याला फायदा होतो ज्यावेळेस आपण आपल्या मुलांसाठी मुलींसाठी हे काही उपाय करत असतो. बघा, आपल्याला अनेक प्रकारच्या मुलांच्या मुलींच्या संबंधित अडचणी या जाणवत असतात. मुलं खूप अभ्यास करतात पण तरी त्यांचं पाहिजे तसं अभ्यासामध्ये यश जे आहे तर ते मिळत नाही. किंवा मग आपल्याला असं जाणवतं की अभ्यास करतात मुलं पण परीक्षेसाठी जातात त्यावेळेस ते सर्व जे काही अभ्यास केलेला आहे तर ते सर्व विसरून जात असतात. नोकरीसाठी प्रयत्न करतात, खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात पण तरी त्यांना पाहिजे तशी मनाजोगती नोकरी मिळत नाही. त्याचबरोबर नोकरी मिळाली तर पगारवाढ होत नाही. लग्न जमण्यामध्ये अनेक अडचणी येत असतात आणि त्याचबरोबर घरामध्ये त्यांना अनेक प्रकारचे दुःख, संकटे आणि दारिद्र्याचा सामना करावा लागत असतो. घरामध्ये आई वडिलांचं, मुलांचं एकमेकांसोबत सतत भांडण होत असतं. मोठ्यांचं मुलं ऐकत नाही. कधी कधी मुलांना नजरदोषाचा सामना देखील करावा लागतो. मग हा नजरदोषाचा सामना त्याचे परिणाम जे आहेत तर त्यांच्या जीवनावरती होत असतात आणि त्यामुळे त्यांचा स्वभाव हट्टी, चिडचिड आणि तापट होत असतो. त्याचबरोबर ग्रहदोष असतात, वास्तुदोष असतात, या अनेक ज्या काही समस्या असतात तर त्यासाठीच आपल्याला हे जे काही उपाय असतात, सेवा असतात तर त्या करायच्या असतात. मुलांच्या मनामध्ये अनेक प्रकारच्या इच्छा असतात, त्या इच्छा त्यांच्या पूर्ण होत नाही. मग त्या नोकरी प्राप्ती, धनमुक्ती, त्याचबरोबर कर्जमुक्तीसाठीच्या इच्छा असतात त्या इच्छा त्यांच्या पूर्ण होत नाही. तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही आई असाल, वडील असाल, मावशी असाल, काका असाल, कुणीही करू शकतं, काहीच अडचण नाहीये. फक्त उपाय करत असताना तो अगोदरच आपल्याला कोणाला सांगायचा नसतो, कारण उपाय ज्यावेळेस आपण करतो आणि तो जर आपण अगोदरच इतरांना सांगितलं तर इतरांच्या म्हणजेच लोकांच्या मनात आपल्याबद्दल, आपल्या मुलांच्याबद्दल काय भावना असते हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे उपाय करण्या अगोदरच तो कोणाला सांगायचा नसतो. हे काही नियम आपल्याला पाळायचे असतात. घरामध्ये जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. आता सांगितल्या पद्धतीने तुम्ही आषाढी एकादशी, गुरुपौर्णिमा किंवा योगिनी एकादशी ह्या तीन दिवसांपैकी कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला याचा खूप छान अनुभव येईल. यासाठी तुम्हाला एक छान दिवा घ्यायचा आहे. दिवा हा बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक असतो. दिव्यामध्ये जी सकारात्मक ऊर्जा असते तर ती आपल्या मुलांच्या जीवनामध्ये सुद्धा प्रकाशित होत असते. त्यांना सुद्धा प्रकाशाची गरज असते. त्यामुळेच आपल्याला त्यांच्या जीवनामध्ये सुद्धा प्रकाश पडावा यासाठी हे जे दिवा असतो तर तो लावायचा असतो. मुलगा किंवा मुलगी घराच्या बाहेर पडलेली आहे, मग तिच्यावरती कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये, त्याचबरोबर कोणतंही विघ्न तिच्यावरती येऊ नये. पुढं काय होणार आहे जीवनामध्ये हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळेच आत्ताच त्यांच्या जीवनातील सर्व त्रास दूर व्हावा आणि जर पुढं काही संकट येणारच असेल तर ह्या उपायाने काय होतं तर ते संकटही दूर राहतात.
त्यामुळे याचा फायदा त्यावेळेस सुद्धा आपल्याला होत असतो हे लक्षात ठेवा. फक्त उपाय आणि सेवा खूप विश्वासाने आणि श्रद्धेने करा, याचा खूप छान अनुभव हा येणारच तुम्हाला. तर काय करायचं आहे, तुम्हाला एक छान मातीची पंती जी असते तर ती घ्यायची आहे. अगदी मोठ्याशा आकाराची थोडीशी घ्यायची आहे, खूप छोटी घेऊ नका, कारण त्यासमोर बसून आपल्याला थोडीशी सेवा देखील करायची आहे. पंती घेत असताना ती स्वच्छ धुवून पुसून घ्या, कुठेही काळी वगैरे झालेली नको, कुठे तुटलेली फुटलेली नको, किंवा तुम्ही एखादी नवीन पंती आणली तरीही चालेल, काहीच अडचण नाही. नंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटच्या खाली तुम्हाला तिथे स्वास्तिक काढायचं आहे. त्या स्वास्तिकवरती थोडेसे तांदूळ, एक मुठभर अखंड अक्षदा तुम्हाला ठेवायच्या आहे. त्यानंतर त्यावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. रक्षासूत्र सर्वांनाच माहीत असेल, ज्याला आपण लाल कलरचा कलावा म्हणतो. कुठेही पूजेच्या साहित्याचं दुकान असतं तर तिथे आपल्याला हा कलावा मिळून जातो. रक्षासूत्रामुळे काय होतं तर आपल्या मुलांची रक्षाही होत असते. त्यामुळे या दिव्यामध्ये तुम्हाला रक्षासूत्राची जी वात आहे तर ती टाकायची आहे. रक्षासूत्राची वात टाका तर कोणती वात इथे आपल्याला वापरता येणार नाही, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या दिव्यामध्ये मोहरीचं जे तेल असतं तर ते तेल टाकायचं आहे. सांगितलेल्या ज्या काही वस्तू आहेत तर त्या सर्व टाकण्याचा प्रयत्न करा, कारण काय होतं एखादी वस्तू आपण स्किप करतो त्यावेळेस मग काय होतं की आपल्याला त्याचा फायदा पाहिजे तसा होत नाही. त्यामुळे सांगितलेल्या सर्व वस्तू टाकण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर दोन कापूरच्या वड्या, भीमसेनी कापूर जो असतो तर त्या कापूरच्या वड्या, भीमसेनी नसेल तर साधा कापूर जरी टाकला तरी चालेल. दोन लवंग टाकायचे आहेत. त्याचबरोबर अकरा तांदळाचे दाणे, अखंड अक्षदा, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नको तशा अखंड अक्षदा त्यामध्ये टाकायच्या आहेत. पाच तुम्हाला काळी मिरी त्यामध्ये टाकायची आहे. आता हा दिवा आपला तयार झालेला आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. हा दिवा मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला सात वेळेस उतरवायचा आहे. मुलांना खाली जमिनीवरती बसवायचे अगोदर आणि त्यानंतर अशा पद्धतीने सात वेळेस उतरवून देवघरासमोर बसायचा आहे. देवघरासमोर हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आणि त्यानंतर त्या दिव्यासमोर बसून तुम्हाला एकदा विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे, माझ्या मुलांच्या जीवनातील सर्व दुःख, दोष, अडचणी, संकटे जे असेल तर ते संपून जाऊ दे, माझ्या मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे. मुलींसाठी मुलांसाठी हा उपाय करू शकता. जर घरामध्ये दोन मुलं किंवा मुली असतील तर प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेट दिवा लावायची गरज नाही आहे. हाच दिवा तुम्ही सात वेळेस दोन्ही मुलांवरून उतरवू शकता. त्यानंतर मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर त्यांच्या फोटोवरनं हा तुम्ही उपाय करू शकता. आता त्यानंतर हा उपाय कधी करायचा आहे तर तुम्ही एकतर सकाळी दहा वाजायच्या अगोदर करा किंवा संध्याकाळी पाच नंतर रात्री नऊ साडेनऊ वाजेपर्यंत केला तरीही चालेल. तर हे सर्व काही नियमांचं पालन करत आपल्याला हा उपाय करायचा आहे. भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने करा, फायदा होईल. त्यानंतर या दिव्यातल्या साहित्याचं काय करायचं तर दिव्यातलं साहित्य जळालेले असेल तर अतिशय उत्तम, नसेल जळाले तर सर्व साहित्य तुम्हाला कापूर घ्यायचा आहे आणि त्या कापूरसोबत जाळून टाकायचं आहे किंवा मग निर्माल्यात टाकून दिलं तरी चालेल. खालचे जे तांदूळ आहेत तर ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. दिवा स्वच्छ करून परत घरामध्ये यूज करू शकता. अगदी हा साधा सोपा उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.